MUTUAL FUND मधील इन्व्हेस्टमेंट करत असताना आपण शेतकऱ्यांचा आदर्श घेतला गेला पाहिजे. कसं ते आता आपण पाहू. पहा, ऊसाचं पिकाचं उदाहरण घेऊ, त्यातल्या त्यात आपण आडसाल लागणीचं उदाहरण घेऊ. आडसाल लागण हा प्रकार ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस साधारणतः अठरा ते वीस महिने जातात तो ऊस कारखान्यात जाण्यासाठी. म्हणजे त्या शेताची मशागत करण्यासाठी साधारण एक दोन महिने आणि ऊस ऊसाचं पीक अठरा वीस महिने, असे बावीस तेवीस महिने जातात प्रत्यक्ष ऊस कारखान्यात जाण्यासाठी आणि आणि तिथून पुढे पाच सहा महिने जातात त्याचं शेवटचं बिल येण्यासाठी. असा साधारण दोन ते अडीच वर्षांचा काळ जातो प्रत्यक्ष त्या पिकाचे पैसे शेतकऱ्यांना भेटण्यासाठी. तिथे मात्र आपली डिसिप्लिन, आपला संयम सगळं व्यवस्थित असते. पण ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंटचा विचार येतो, पर्टिक्युलरली MUTUAL FUND मधील, त्यावेळेस मात्र आपल्याला इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केली की दुसऱ्या दिवशीपासून, दुसऱ्या महिन्यापासून आपल्याला त्याचा परतावा हवा असतो. असं नसतंय मित्रांनो, कारण MUTUAL FUND मधील इन्व्हेस्टमेंट ही खऱ्या अर्थानं ही इतरांच्या बिझनेसमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट असते. मग कोणताही बिझनेस रातोरात किंवा एखाद्या महिन्यात कधी मोठा होत नाही, ते एक प्रोसेस असते. तो कारखाना किंवा ती फॅक्टरी, ते सगळं प्रोडक्ट मोठं होण्यासाठी ते एक प्रोसेस असते, वेळ द्यावा लागतो. सो ह्या गोष्टीचा विचार करून आपण इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केली पाहिजे. सो या रिलेटेड तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही या नंबर संपर्क करून विचारू शकताय. पण लक्षात ठेवा, MUTUAL FUND सही है.